नो, आज आपली देवपूजा केली. आजची देवपूजा सोमवारची. अशी शिवचा दिदी चाललाय तिकडच्या घरात खेळ. इकडं बसली आजी गॅस पुढं. स्वयंपाक झालाय करून आमचा. भाकरी केल्यात, शेवग्याची सुकी भाजी केली आहे आणि भात केलाय जिरा राईस, लपतबी शेवग्याची भाजी.
तर दादाच खातोय का नाही तीच माहिती नाही.
दादा नाही जमत असलं पण चारायचं पडत. सवय कधी लागायची, असं नाही खात, तसं नाही खात, तसं नाही खात, ते सवय लागाय नको दादाला. माझ्या दादाला घालायचं खायला.
त्याला एक तर भाकरी नाही आवडत. ती लापशी पण आज झाला उशीर त्याच्यामुळं.
दादाला सांबर नाही, दिदीला लापशी नाही. जिरा भात केला आणि भाकरीच केल्या.
हा.
म्हणजे गाय पण एक आजारी पडली ना, त्यामुळे तिचं पण पुरतं काम खात नाही एवढी, आणि टेम्परेचर जास्त आहे ना.
आता काय करा?
आणि शिवचा झाला इकडं खेळ. शिव आज काय जेवणार आहे? जिरा भात खाणार का? हा, जिरा
जिराणी भात.
खाणार का?
भात सांबर खाणार का? फसवायचा त्याला.
सांग की मम्मी काय म्हणते.
खाणार का सांग ना. जिरा भात सांबर.
जिरा भात नाही, नुसतं सांबर भात खाणार.
हा, मग सांबर भातच केलाय आज.
हा बर, सांबर भात. शिवच्या आवडीचं आहे.
चल आपण खेळू ना, खेळू.
आजीचं झालं इकडं. उद्या आमची आजी कुठं जाणार आहे बघा.
चल आपण खेळू. काय खेळायचं?
हा का ह्यांना खेळायचंय. उद्या आमची आजी जाणार आहे देवाला.
चल आपण तू झोपणार पूर्ण.
हा.
आजी जाते का आता?
नाही, इथं तो काय चढलं.
मग शिवची मोठी चुलती जाते काय माहीत, आता गेल्यावरच उद्या कळन. तिला काय अजून फोन केला नाही, पण ती काय म्हणते काय माहीत. काय ह्यांचं इकडं चाललंय.
इथून बघ. हो.
शिवचा ना मावस चुलता जाणार आहे तिकडून तुळजापूरला. मग आजी इथून नाही आली शिवची मोठी मम्मी तर मग आजी जाणार आहे. ताट भेटवाय न्यावं लागतं ना. आम्ही काय अजून नेलंच नाही. म्हणलं मग जाऊन यायचं देवाला. असं चाललंय का. शिवला कसं लहान दिदी लहान असताना घेतलेलं बुबू आहे गावातल्या यात्रेतनं आमच्या पिराच्या. ते अजून एवढं वर्ष झालं ठेवलेलं कपाटात, त्यामुळं राहिलं.
त्याला काहीच नाही राहिलं.
आणि शिवला नुसता खेळ, असा खेळ लागतोय. बोल ना वाईच शिव, मित्रांबरोबर बोल.
काय खाणार आहे सांग मित्रांना तुझ्या.
घालावं.
गोड्यावर बसलाय, कशाचं ते ऐकत नाही.
अरे ती गोड आहे का दादा?
ते त्याच्या नादात असल्यावर नाही बोलत.
अयो, चाकच निघलं.
आणि कसं स्वयंपाक झालाय, आता जेवण करायचंय. भाकरी केल्या, ती काय काय गोळ्या खाईना म्हणून चपाती केली. परत चपातीत बी नाही खाल्लं, तसंच ठेवलं.
तर झोपताना खाल्लं तर बघायचं, नाही तर मग
हा ना,
दे इकडं, मी देवपूजा दाखवून आणते.
त्यांना गोळ्या.
दाखवून आली मी देवपूजा.
हा.
शिवची आत्या गेली, मामा गेले, शिवचा दाजी गेला. आहे ना शिव, तुझ दाजी आत्या कुठं काय लावली तुम्ही नेऊन?
कवा? तिथं.
एसटीत बसून दिली ना?
गाडी.
गाडीत दिली होय. काय म्हणली तुला आत्या जाताना?
पाठीवर घालवली, पाठीवर.
काय म्हणली रे? तू काय तर दिदी बस.
नवीन गाडी घाला.
मग आता घोड्यावर बसू तर ते घोडा खाली राहील का चिंबल, आणि शिव पण पडेल जात्यावर ना.
येळी पडल येळी तिकडं.
असा शिवचा असतो खेळ. तू म्हणता शिव काय करतो दिवसभर, काय करतो हा का असा करतो
ते काय शिवनी सगळी पिताड पाण्याने भिजवून टाकली.
मग का. त्याला पिचकारी आणली, त्यानं घरातच पाणी ओतलंय, त्यानं आमचं वस्तूवर त्याचा नुसता खेळ चालू असतो. आजी पडलेली काल, आज झाली जरा व्यवस्थित. ते रक्तचंदनाची बाहुली असते ती लावली उघडून, आणि काय लावलं अजून इंजेक्शन केलं, गोळ्याला खाल्ल्या, हळद आणि ती गरम करून तेलात लावली ना, त्याच्यामुळं कळ मरते.
कशाचा अजून बी गुडघा चमकतोय माझा. हळद.
नका शिवचा खेळ.
माझं मम्मीचं तोंड दाखवू का मी?
नको नको, आम्ही बघ बोलतोय. दीदी लय नाटकं करते, आम्हाला काय व्हिडिओचं येत नाही म्हणून आम्हाला येड्या जमा करते, आणि तिचंच खरं वाटतं.
नाही मला.
त्यामुळे आज म्हणलं तिला दाखवायचं नाही, आजी आणि मी दोघीच बोलतो.
आपण खेळू.
आजीला सोडून द्यायची ना, आजी जाणार आहे उद्या आपल्यापासून.
ए चल बुबू बुबू गलू बर का.
त्याला बुबूचा छंद बसलाय ते.
ए बुबू आलो.
अरे ती मरून जाईल दादा, एवढा आपटतात का त्याला?
शिवचा खेळ
का
त्याला एवढा आपटतात का?
बुबू आलो. बुबू निघालो. चल खाली खाली.
आता असा खेळ चाललाय शिवचा.
कुत्ता आलो.
कुत्ता आलं.
कुत्ता मुत्ता कुत्ता मुत्ता.
कुत्ता आला, कुत्ता मुत्ता म्हणतोय.
आपली आता शेंग शिजली असेल का?
बघायची आता सुट्टी खोलून.
अगं
मी म्हणलं
शेंगा जरा निबर होत्या त्या शिवची आत्या दुसऱ्या आत्याकडे गेली, त्या आत्यांना दिल्या, त्या मग त्या आत्यांना इथंच ठेवल्या सगळ्या.
देखी.
मग त्या निबर शेंगा होत्या जरा, म्हणून सुक्की शेंग करावं म्हणलं, पातळमध्ये तर शिजलीच नसते लवकर, मग वरबडून खायला.
आज ताईला तर काय जेवाय मुडच नाही, तिला आज लापशी करायची,
हा तिला चांगलं खायचं होतं.
आज तिला चांगलं करायचं होतं.
हा
तिच्या आवडीच
मम्मी थोडस पाणी आण ग. ओ शिवडा किधर चले तुम?
ओके.
खेळ. इकडं आमचं बाथरूम आहे आणि हे बाथरूमच आहे. आणि आजी काय करते?
बसली आता काय करू.
आणि मम्मी मला पाणी आणती बरं का.
हा बाटल्या भरायच्या आणि जेवायला जायचं आता, बाहेर गरम होतं इथं लय.
भाजी करायची ना.
भाजी झाली की, भाजी केली शेवग्याची.
आमची आजी जर उद्या गेली ना शक्यतो तर तुम्हाला नाही भेटणार बघाय.
हा ना,
मग काय तुला बघायचं रोजच.
काय बघायचं म्हणजे
मोठ्याने बोलायचा आवाज नाही येत.
आवाज येत नाही का? माझा गुडघा चमकतोय अजून माहिती का तुम्हाला?
आणि गुडघ्याचं सांगायलाच फक्त मोठ्याने बोलते.
मग नको बाई सांगायला, माझा गुडघा किती दुखतोय.
म्हाताऱ्या माणसांचं कसं असतं, नाद म्हणजे नाद लावते ते कुठल्या गोष्टीचा.
हा ना, हाडाला.
आपण एवढा नाद नाही लावत, आपण काय लागलं लागलं झालं झालं सगळंच हे करतो.
हा ना.
म्हाताऱ्या माणसांचं आपलं चालू असतं, लागलं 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 पडलं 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 झालं झालं झालं.
अगं पण ते हाडूकच मला वाटतं जाम झालंय.
पण आता ते कोंबडीसारखं वजन आहे, त्यामुळं काय होईल.
कोंबडीसारखं नाही, कोंबडीच्या पिल्लासारखं आहे. कोंबडीचं पण मोठं राहतं.
मलाच कळलं नाही मी कशी अशी पडली ती.
इकडं बस ना. लय काळी काळी दिसते.
पडल्या पडल्या वाटलं बरं का इकडं तिकडं बघून, पण नंतर लय
मग मी काय गोरी आहे का लय?
हम्म.
रडाय आलं, कारण चोचलंच नाही मला, इतकं जबर लागलं.
हा, मग आजीचं असं असतं. कोणाकोणाची आजी रडते ती सांगा.
मग काय बाया, मला इतकं
हा, आमची आजी रडते. काय सांगायचंय तुम्हाला, म्हातारी माणसांचं लय अवघड आहे.
तर मी लय जपून काम करते, एवढं चेनी नाही करत.
शिवचा बाहेरचाच कालवा ऐकू येतोय म्हणून सटीनं पप्पांपाशी बसलाय शिव बाहेर, आम्ही बसलो इथं.
धिंगाणा, हा.
जरा वेळ म्हणलं व्हिडिओ काढावा, बसावं आणि मग जेवण करावं.
आणि कालच्या व्हिडिओला लय सपोर्ट केला ना तुम्ही.
हां,
का बरं नाही केलं?
आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा ना तुम्ही. कमेंट पण करत जा, सांगत जा आम्हाला कसे व्हिडिओ पाहायला आवडत्यात ते सांगत जा.
कमेंट करून नाही सांगत.
तुम्हाला कसं गावाकडचं पाहायला आवडते ती पण सांगा आम्हाला.
तुम्हाला एक कालव्यातले व्हिडिओज फक्त बघायला आवडतात.
आता कोणाची माणसं आणायची कालव्याला आवडतात त्यांना? हां, माणसं आपल्यात एवढीच आहे इथं. पुण्याच्या आल्यावर घरच पुरत नाही. आता ती 8 माणसं आणि आमची 4, 12 आणि आजी एक, 13 माणसांचं खटले आमचं. पण ते ज्याच्या त्याच्या पद्धतीनं आहेत कामामुळं, त्यामुळं थोडी माणसं दिसतात.
एकदा असलं ना तुम्हाला रोज व्हिडिओ आमचं बघायला आवडतात, लय भारी असतं.
पहिली ही होती 5च, आजी बाबा आणि 3 पोरं, त्यांची झाली ते 14, त्यातनं बाबा गेलं, राहिले 13च. नाहीतर 14 माणसांचं कुटुंब, 5 माणसांचे 14 माणसं झाली.
हम्म.
14 माणसांना आता 13च राहिल्यात, एवढीच माणसं आहेत आमच्यात.
पण ना
आता जास्त आल्यावर मग मस्त कालवा असतो, पण त्या मोठ्या मोठ्या दिदी आहेत शिवच्या, त्या मोठ्या चुलत्याच्या, त्या नाही येत व्हिडिओमध्ये, त्यांना लाज वाटते.
जास्त आले ना तुम्हाला त्यांना आवडत.
आणि बारक्या चुलत्याची पण मोठी दिदी आमच्या दिदीच्याच वर्गात, पण ती पण नाही एवढी येत, बारकी येते, बारकीला आवडतं.
इती.
आणि चुलत्यांचं चुलतींचं नसतं काय दिदी शिवच्या, ते येतात. आणि पाहुण्यांना पण माहीत नाही.
हम्म.
त्या दिवशी आत्या आलं, मामा आणि पोरगं नाही आलं, पोरगं तर पळूनच जायचं. व्हिडिओ तर रोज बघतो शिवचा दाजी.
गरम होते.
शिव पण बोलायचं त्याला चांगलं करमलं होतं. काल जरा चिंबरला होता टरबूज म्हणला नाही का व्हिडिओमध्ये, काल जरा हिरमडलाच होता गेल्यावर, पण विसरला.
टरबूज. हम्म.
आलत्या पण त्या दुपारच्या मला वाटते 2 वाजता आल्या असत्या आणि दुसऱ्या दिवशी 11 वाजता तर गेल्या.
2 वाजता आलेलं.
त्यांचं गाव लांब आहे, मग त्यांना काय जाय यायला भेटत नाही वर्षभर. फक्त उन्हाळ्याचं काम नसतं ना, पाणी नाही त्यांच्या इकडं औरंगाबादला जास्त, त्यामुळे त्यांच्या रानाला ते येतात. आल्यावर मग सगळ्या पाहुण्यांच्या घरी मावशी ना, मावशीच्या यांच्या घरी सगळ्या 2-4 मावशी आहेत, त्यांच्या घरी राहतात मग त्या.
ऐ ग, हात दुखून आला. हम्म.
मग सगळीकडे गाठी घेऊन जातात.
आणि तुम्ही म्हणताल माग होती काय दुरी बांधली, पण ती ना.
दोरी बांधली. पहिले इथं शेळ्या होत्या ना, त्या शेळ्या इथं बांधली नाही, कुठे होती, मग बांधले की शिंगानं कडीच घालायच्या.
हम्म.
मग आतली कडी कोण काढायचं, घाला यायची त्यांना पण काढता येत नव्हती.
<laughs> एकदा एकदा पप्पा सांगत होत.
मग मागणं खिडकीतनं बांबून कडी काढलेली.
हा, तिथनं बांबून इकडे काढलेली, इकडं खिडकी.
ती खिडकी नेमकी उघडी होती म्हणून, नाहीतर काय केलं असतं, दरवाजाच मोडावा लागला असता. मग ते कडीच बांधून टाकली. आता नाही शेळ्या पण सोडतच नाही, परत जास्त बिस्त पाऊस आल्यावर.
अवघड आहे.
रात्री पण आमच्या इकडं पाऊस आलता पहाट, वारं बिरं लय सुटलं होतं.
पाठच मार लाईट गेली, कसलं गरम होत होतं.
मग आता काय तपासच नाही.
वाजत होतं एवढं,
मला पण नाही माहिती आता पाऊस येतोय.
मला दोन वेळा जाग आलेली.
वाजत होतं पण ती झोपच जात नव्हती. आणि आम्ही सकाळचं चालायला जातो ना,
मनातली मनात म्हणत होते आता येतोय रपा रपा.
मला तर कळलंच
चालाय जातो त्यामुळे उठायचं, पण आज चालाय पण नव्हतं गेलो ना, त्यामुळे काय कळलंच नाही.
इकडं झालं कशी भाजी झाली.
सकाळचं चालायला लय भारी वाटतं, सगळे सामसूम असतं अंधार, आणि मग आम्ही 5ला चालायला जातो.
पाणी एवढं
ती आठवा तुम्ही शिजली का शेंगदाणा नाठाय ठेवा परत, नाही तर हातावर रशी लागेल ना थोडीशी.
शेंग मुसकी झाली.
राहून दे अशीच.
हे काय शेंग फुटली म्हणजे शिजली.
मग आमच्या आजीचं असं काम असतं.
अशी काय करते?
आता पळीत घेऊन बघन का नाही, आमची आजी डायरेक्ट चापायला लागली. आता शिट्टी काढल्या काढल्या किती गरम.
पुढे आणू का रशी?
अगं भाताभर खायला राहून दे ना, मी भात खाणार आहे नुसता.
आठवा आठवा आठवा.
नुसता भात खायचा बाकी
मी नुसता भात खाणार.
नुसता भात खाऊन काय होईल, एक झोप
मला नाही खायचं.
काय उद्या लापशी करू.
झाली की भूक लागल.
मला नाही खायचं.
उद्या लक्ष, उद्या आजी जाईल तुळजापूरला.
दुपारची लापशी दुपारची.
आजीच्या म्हणजे शिवच्या पप्पांचा मावस भाऊन ते जाणार आहेत ना, त्यांच्याबरोबर आजी गाडीत जाणार आहे आपलं ताट घेऊन भेटायला तुळजापूरला.
आपलं कसं आहे माहिती का?
आणि मग शिवचे पप्पा जाणार उद्या जागरण गोंधळ आहे आमच्या इथं तिकडं. मग दीदी मीन शिव आम्ही तिघे.
आपण काय कर फ्रेंच फ्राईज करू तर तुम्हाला दाखव व्हिडिओ थोडासा.
आता ह्यांचा फ्रेंच अँड फ्राईंच होस्तोवर मला कामच करायचं नाही आजी गेल्या.
दुपारचंच करू आपण.
शिवची मोठी मम्मी गेली ना 5 वाजता तिथून जाणार आहेत, मग इथून आजी 3-4ला जाईल निघून.
आजी किती वाजता जाणार आहे? पप्पा आहेत का उद्या सोडवाय पण?
5 वाजता तर
ती येऊन नेत्याल इथून, आणि इथून जो चौफुल्यावर नेत्याला पाटसला घेऊन जात्याल आणि मग जात्याल.
हम्म. झोपवल्या तर पाठसलं म्हणजे.
हा इकडून येत्याल ना ह्या मार्गे, इकडून पाटसला डायरेक्ट जायचे, इकडून येत्याल, इकडून जातील ती. मग आजी गेल्या आपण तिघच. उद्या तर व्हिडिओ आमच्या तिघांचाच बघावं लागेल तुम्हाला. नाही आजी गेली तर राहायचं उद्या.
म्हणजे हो, आजी जाणार 5 वाजता.
तिथून गाडी 5ला जाणार आहे, मग 4ला तरी आजीला नाही, संध्याकाळी
सकाळच्या 5ला.
संध्याकाळच्या 5ला
हा, आपण तर 10 वाजता गेलो संध्याकाळच्या, मग
संध्याकाळी 5ला जाणार आणि रात्रभर मग तिथं पोचल्या. मग झोपाय नाही ना भेटलं आपल्याला, जाऊ झोपाय किती 2-2.5 वाजलेल्या पोचायला, मग झोप पण नव्हती झाली, पेंगाळ्यागत झालं.
कशाला झोप.
मग ही लवकर जाणार आहे तर आपल्याला कसं गाडीचं ड्रायव्हर होतं ना भाड्याने गाडी, त्यामुळे ते ड्रायव्हर झोपलं, आपण देव देव करस तर.
हा,
आता ह्या घरच्या गाड्या आहेत म्हणल्यावर 2 गाड्या आहेत ना फोर व्हीलर,
झोपायला लागतं. बरोबर, म्हणजे आपण 5ला गेलो ना, बरोबर 10-11 वाजता झोपतोय माणूस.
झोपत्यान ह्या आणि मग सकाळनं उठत्यान देव देव करून मग ते
पण लय मोठ्या खोल्या नसतात त्यांच्या, लय बारक्या असतात.
छोट्या छोट्या आता ते तुळजापूरमध्ये
कसं तरी झोपलेलो आम्ही.
ज्या त्याच्या कुटुंबालाच घेतात ना ग आता.
भोप्यांच्या नाही नाही म्हणजे तिथं त्यांना ना अशा एवढ्याच रूम केलेल्या आहेत येणाऱ्या लोकांना भोप्याच्या घरी राहायला एक चटई असती आणि त्यांना शिदो भरपूर येतात ना, डाळ तांदूळ ती पोतीची पोती भरलेली असते त्यांची.
लय छोटे. एवढ्या पण नाही, पण त्यांचं सामान असतं.
सीता देते तिचा भूक.
हम्म, पोतीची पोती भरलेली असते.
आणि कुठं इतकी अडचण असते ना त्या घरात, कसं झोप. आम्ही तर एका बाराच्या.
चटई असते त्यांचीच. आणि आम्ही गेलतो तिथं लय भारी, इथं कोणाला जायचं असलं तर कमेंट करून सांगा, आम्ही नंबर देऊ.
हा,
कसं भारी इथं की आम्ही 1200 रुपये दिले तरी आम्हाला ताट दिलतं, साडी चोळी देवीला एक माळ घेऊन दिलती.
गैरसोय नाही होऊन देत काय.
आणखीन आम्हाला 9 माणसं होतो आम्ही गाडी करून गेलेलो, 9च्या 9 माणसांना जेवाय घातलं होतं.
पोट भरले भारी पोळ्या होत्या.
आणि त्याच्या आधी आम्ही गेलतो 9 वर्षापूर्वी ना एकदा, तेव्हा तर आम्हाला काय नव्हतं, उपाशीच 2 पोळ्या दिल त्या फक्त लावलं होतं लगेच. बाहेरचे बाहेरच आमचा पसारा बिसारा दुसरी माणसं यायची मग बाहेर. तसं ह्यांच्यात नव्हतं, बिल्डिंग आहे त्यांची, ती बरोबर सोय आहे तिथं.
हा, तुम्हाला राहायचंय तर वर राहा, जायचं तेव्हा जा.
हा जा असं म्हणत नाही जा, उलट जेवत नव्हतो आम्ही. मला तर शुक्रवारचा उपवास धरलेलं तरी जेवा जेवा म्हणत होते, घरी घेऊन जा म्हणले तुमच्या वाट्याचा प्रसाद खायला.
हा,
मी नाही आणला म्हणले कशाला घरी.
आणि आम्ही पण घरून मिरची आणि चपात्या करून नेते, शेंगदाणे चटणी मिरची नेते ना, ती तसंच आलं माघारी.
इथं सगळं तसं झालं माघारी.
म्हणलं भाजी घेता येईल कुठंतरी, ती जेवलंच नाही. मग आता ते मावस दिरण ते जाणार आहे, ते आलते ना आमच्या बरोबर, ते मग बरोबर तिथंच जाणार आहेत.
आणि ते काय घेऊन पण नाही जायचे, मग त्यांचं वायाला पण नाही जायचं.
हा, वायाला जायचं नाही विषय, पण पोरं असले त्यांच्यात पोरं नाहीत बार छोटे असे आपल्यासारखे.
पण किती चपात्या होत्या?
त्यांनी आता
आहेत की ते.
नाही नाही, मोठा ती 10वी 12वीच्या मापाचे,
बघितले
हा हा हा.
14वीच्या. आता बारकं कोणच नाही ना. एका अंकलचं आहे ते पार सर्व्हिसला लागल आणि एका अंकलचं आहे ते 14वीला आहे. आणि जे ज्यांचा कार्यक्रम त्यांना जाय ताट आणायचं आहे ना घरचं, म्हणजे त्यांच्या बायकोच्या हातावर द्यायची, त्यांची एक नात आहे फक्त बारकी आपल्या शिव एवढी.
हा, मग तीच म्हणते की मी.
मग तेवढं बाळ काय वरच्या खायावरच राहील की कुठं गाडी थांबवली तर. घरच्या गाडी असल्यावर थांबवायचा प्रॉब्लेम नाही. आपण भाड्याची गाडी असल्यावर कसं काय माणूस थांबा
तुझ्यामुळं.
पण थांबत होता तो माणूस आपला.
थांबा म्हणून. थांबत होतं, पण आपण नाही ना थांबवू म्हणू शकत.
तरी म्हणायचं हॉटेल आले की थांबा, हॉटेल आले की थांबा.
जावं वाटतं देवाला, देवाला जाऊशी वाटतं किती वेळा गेलं तरी.
मी किती माग लागले पप्पाच्या आज. कुठं
आणि काळूबाईला आता तुळजापूरवरून आलं ना, मग आम्ही काळू तुळजापूरच्या पण परड्या आणि काळूबाईला जाऊन येणार आणि काळूबाईच्या पण सवासणी दोन्ही संगच करणार. मग वर्षभर काय टेन्शन नाही.
13 मिनिटाचा व्हिडिओ झाला.
व्हिडिओ लय मोठा होत चाललाय मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन कोण चॅनल असेल तर सबस्क्राईब करा.
14 मिनिटाचा.
Bye bye.